नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. आयटीआय समोरील कचरा संकलन केंद्राच्या विरोधात मनसेचे अनोखे आंदोलन. जळगाव शहरातील राष्ट्रीय महामार्गावरील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे मुख्य प्रवेशद्वारासमोर असलेल्या कचरा संकलन केंद्रामुळे त्रस्त झालेल्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. या कचरा संकलन केंद्राच्या विरोधात विद्यार्थी आणि मनसे कार्यकर्त्यांनी मानवी साखळी तयार करून प्रशासनाचे लक्ष वेधले. वारंवार वारंवार निवेदन देऊनही दखल न घेतल्याने हे आंदोलन करण्यात आले. आरोग्य धोक्यात, विद्यार्थ्यांचे जीवनही असुरक्षित. आयटीआयच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ असलेला हा कचरा डेपो विद्यार्थ्यांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. डेपोच्या दुर्गंधीमुळे आणि कचऱ्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. विशेष शेजारी असलेल्या कॅन्टीनमध्ये जेवण करताना विद्यार्थ्यांना अनेक अडचणी येतात, कारण वाऱ्यामुळे कचरा आणि घाण उडून थेट जेवणावर येते. पावसाळ्यात तर परिस्थिती आणखी खूप बिकट असते, कारण दुर्गंधी असह्य होते. या सततच्या त्रासामुळे विद्यार्थ्यांनी मनसेच्या साथीने आंदोलनाचा पवित्रा हाती घेतला. प्रशासनाने आश्वासन 10 दिवसाचा तोडगा काढण्याचे वचन दिले. आंदोलनाची माहिती मिळताच जिल्हा पेठ पोलीस स्टेशनचे निरीक्षक प्रदीप ठाकूर आणि मनपाचे आरोग्य अभियंता उदय पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली आणि यावर लवकरच तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. उदय पाटील यांनी सांगितले की नवीन जागा मिळेपर्यंत हा कचरा डेपो कापडी अस्वच्छताने बंद केला जाईल. तसेच येथे जमा असलेला कचरा तत्पूर्वी उचलून मुख्य डेपोमध्ये हलवण्यात येईल. महानगरपालिकेच्या प्रशासनाने मनसे पदाधिकाऱ्यांसह प्राचार्यांना पुढील 10 दिवसाच्या कायमस्वरूपी तोडगा करण्याचे आश्वासन दिले आहे. मनसेच्या खांद्यावर खांदा लावून 400 विद्यार्थी सहभागी झाले. या आंदोलनात मनसेचे जिल्हाध्यक्ष जमील देशपांडे, श्रीकृष्ण मोरे, ललित शर्मा, किरण तडले, राजेंद्र निकम, चेतन पवार, दीपक राठोड यांच्यासह आयटीआयमधील सुमारे 300 ते 400 विद्यार्थी आणि अनेक शिक्षकांनी सक्रिय सहभाग घेतला. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
असं नाही की आपण काहीतरी
पहिले प्रायोरिटी याला याला शिफ्टिंग द्या अशी आमची विनंती आहे.
यालाच देऊ. तिघांचे कामं सुरू आहेत, तिघांना थोडा वेळ लागेल म्हणून, पण परंतु तोपर्यंत तुम्हाला हा हे जे चित्र हे दिसणार नाही याच्यात.
सर्वांचं महत्व आहे, या जागेवर टाका तुम्ही साहेब.
जर असं चित्र परत दिसलं साहेब, तर मग आम्ही बंद करून टाकू.
काय?
त्या दिवसापासून एक बी गाडी येऊ देणार नाही.
आम्हाला द्या तुम्ही थोडे दिवस, 8 दिवस अशी मुदत द्या. 8 दिवस
हा, आठवून घ्या.
8 दिवस नाही, 10 दिवस देतो आम्ही तुम्हाला. 10 दिवसानंतर इथे एक कचरा दिसायला नाही पाहिजे.
पाटील साहेब, एक मिनिट.
काय मुलं आहे आपले पोटामध्ये बाळ, मुलं बाळ आहे.
हे जर इंग्रजी शाळा असती तर हे एक मिनिट, इंग्रजी शाळा असती तर असतं का?
त्यांचं कसं होईल?
गोरगरिबांचे पोरं आहे ना.
त्याच वेळेला व्हायला
काय बुवा गरिबांचे पोरं चाललंय, कोण बोलतो?
वर्षापूर्वी कोणातरी झालं ते त्याच
म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागतं, पोलिसांना यावं लागतं विनाकारण. आदरणीय मोदीजी यांचा आजचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. सन्माननीय मोदीजी स्वच्छ भारत अभियान चालवतात आणि आज या ठिकाणी स्वच्छ भारत नाही अस्वच्छ भारताचं चित्र हे विद्यार्थी, गोरगरिबांचे विद्यार्थी ज्या ठिकाणी शिकतात या ठिकाणी कचरा संकलन केंद्र आहे. एका ठिकाणी स्वच्छ भारतच्या मोठ्या मोठ्या घोषणा आणि अस्वच्छ भारत शैक्षणिक परिसरामध्ये अस्वच्छ भारत जर का बघायचं असेल तर इथे आयटीआय आहे, विद्यार्थी शिकतायत, समोर शासकीय पॉलिटेक्निक आहे. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही 5 ते 6 महिन्यापासून सातत्याने महापालिका प्रशासनाला सांगत आलो आहे की इथला कचरा संकलन केंद्र बंद करा, या मुलांच्या आरोग्यावर परिणाम होतो, या इथल्या शिक्षकांच्या मनावर परिणाम होतो आणि या इथे सगळे जे वाहनं जातात, हा मुख्य रस्ता आहे, या मुख्य रस्त्यावर दुर्गंधी पसरलेली आहे, लोक हाताला रुमाल, नाकाला रुमाल लावून इथून जातात. जर या प्रशासनाला, महापालिका प्रशासनाला जर काही दिसत नसेल तर त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आज या ठिकाणी कचरा संकलन केंद्र बंद झाल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी जाणार नाही. आणि आता हे सगळे विद्यार्थी, प्रत्येकाला आपल्या आरोग्याची काळजी आहे, ते विद्यार्थी स्वतःहून सगळे बाहेर आलेले आहेत आणि या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनामध्ये सामील आहेत. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलंय की विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मजुरांचे प्रश्न असतील, तुम्ही त्यांच्याकरता धावून जायला पाहिजे. म्हणून सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने आज आम्ही आंदोलन करतोय. आम्ही महापालिका प्रशासनाला विनंती करतोय की ज्या एजन्सीला तुम्ही काम दिलेलं आहे तात्काळ त्यांच्याकडून एक कचरा संकलन बंद झालं पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथे एकही गाडी दिसू देणार नाही. धन्यवाद.
आज या ठिकाणी मनसे आणि आहेत, त्यामुळे हा ट्रान्सपोर्टेशन काही जास्त दिवस राहणार नाही. 2-3 महिन्यामध्ये पर्यायी ट्रान्सपोर्टेशनचं काम झालं की हा ट्रान्सपोर्टेशन इथून जाणार आहे. एवढंच नव्हे तर हा जो नॅशनल हायवे दिसतोय बाजूला, याचा सर्व्हिस रोड जो आहे, सर्व्हिस रोडचं काम आता सुरू झालेलं आहे. नाहीने देखील महानगरपालिकेला एक पत्र दिलेलं आहे की आम्हाला इथून सर्व्हिस रोड काढायचा असल्यामुळे हा तुमचा ट्रान्सपोर्टेशन सर्व्हिस रोडमध्ये येतो, याला तात्काळ हलवावा. तर या संदर्भात महानगरपालिकेने आता आपल्या कारवाया सुरू केलेल्या आहेत. एवढंच नव्हे तर तात्पुरत्या स्वरूपात ज्या अडचणी आहेत, या ठिकाणी कचऱ्याचा वास येतो, कचरा रस्त्यावरून उघड्यावर दिसतो, तर या संदर्भात माझी ITIचे प्रिन्सिपल, त्यांचे कर्मचारी स्टाफ यांच्याशी चर्चा झालेली आहे. इव्हन मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी आता मी चर्चेत त्यांना शब्द दिलेला आहे की 8-10 दिवसामध्ये हा जो कचरा या ठिकाणी विस्कुळलेला असतो याच्यावर काहीतरी बंदी आणणे आणि घाणीचा वास किंवा इथं चिखल झालेला आहे हे करणे आणि याला बाहेरून नेट जाळी बांधून जेणेकरून कचरा रस्त्यावरून दिसणार नाही याची उपाययोजना करण्यात येणार आहे. उदय पाटील, सहाय्यक आयुक्त, आरोग्य विभाग.